गोव्याला गेल्या चार दिवसांपासून कडक उन्हाचा तडाखा बसत असून पुढील पाच दिवस हवामान असंच कोरडं राहणार असल्याचा अंदाज पणजी वेधशाळेनं वर्तवला आहे. हवामान अनुकूल बनल्यानं तसंच पंधरा ते अठरा दरम्यान सुटी आणि वीकेंड असल्यानं पर्यटकांची पावलं गोव्याच्या दिशेनं वळू लागलीत. पर्यटकांची हीच गर्दी लक्षात घेऊन कोकण रेल्वेनंही मुंबई मडगाव दरम्यान विशेष गाडी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. वीकेंड एन्जॉय करण्यासाठी मुंबईहून गोव्याला येणाऱ्यांची संख्या जास्त आहे. उपलब्ध गाड्यांमध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दीची शक्यता आहे. त्यामुळंच शून्य एक एक चार नऊ लोकमान्य टिळक टर्मिनल ते मडगाव जंक्शन ही विशेष गाडी पंधरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान चालवली जाणार आहे. ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनलवरून रात्री नऊ वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता मडगाव जंक्शनवर पोहोचेल. परतीच्या प्रवासासाठी सोळा ते अठरा ऑगस्ट दरम्यान शून्य एक एक पाच शून्य मडगाव जंक्शन ते लोकमान्य टिळक टर्मिनल ही विशेष गाडी मडगाव जंक्शन इथून सकाळी अकरा वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनलला पोहोचेल. ही गाडी ठाणे, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डा, Avarli road, Sangameshwar road, Ratnagiri, Adavali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandgaon road, Kankavli, Kudal, Sawantwadi road तसंच थिवीम आणि करमळी या स्थानकांवर थांबेल असं कोकण रेल्वेनं कळवलं आहे. हवामान अनुकूल आहे आणि कोकण रेल्वेनंही विशेष गाड्या सोडलेत, तेव्हा वेळ न दवडता लगेच प्रवासाला निघा आणि अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.